प्रकार सातवा, वय मोजण्याची टेक्निक सगळ्यात पहिले पहा कशी आहे. पहिले मी सांगेन आणि मग नंतर तुम्ही सोडवायचं, ठीक आहे. वर्ष, महिना, दिन, दिवस, बरोबर. आजचा दिवस सव्वीस, महिना ऑगस्ट, बरोबर आहे ना, आणि दोन हजार असं लिहायचं. लिहिलं, मग ऑगस्ट महिन्याचे किती नंबर असं ते आहे. मग आता आपण एखाद्या जणाची जन्मतारीख टाकू आणि त्याचं वय काढू. गणूची काढू. गणूची जन्मतारीख काय आहे? सोळा दहा दोन हजार आठ. लक्ष द्या रे, सोळा दहा दोन हजार आठ, सोळा दहा दोन हजार आठ. सगळ्यात पहिले वर्ष घेतलं, महिना घेतला, मग दिवस घेतले. हा, आणि जन्मतारीख आपण उलट लिहून येतोय. हा, सव्वीस आठ पंचवीस आजची तारीख, म्हणजे आजची तारीख ही मोठी असेल. आजची तारीख ही काय असेल? वर्ष पण मोठं. आणि हे जन्मतारीख, जन्मतारीख आपण खाली घेतोय आणि यांची वजाबाकी करायची. सव्वीस मधून सोळा गेले, दहा दिवस. आता लक्ष द्या, आठ महिने दहा महिने, आठ महिन्यांमधून दहा महिने जातीन का? जातीन का? मग तो याच्यापासून, आता हे काय रे, हा याच्याकडे नाहीये ना, आठ मधून दहा जाणार नाही, तर मग तो काय करेल, याच्याकडून एक वर्ष घेईल. काय घेईल रे? याच्याकडून, हे वर्ष आहे ना, या वर्षापासून एक वर्ष घेईल, पण इकडे जाताना हे वर्ष कशात कन्वर्ट होऊन जाईल? एक वर्ष म्हणजे एक वर्ष म्हणजे बारा महिने. म्हणजे त्याच्याकडे आठ होते, याने एक वर्ष दिलं, याने एक वर्ष घेतलं, पण हा घेताना महिन्यात घेतो. हे बारा महिने झाले. पहिले किती होते? आता घेतले बारा आणि आठ, बारा आणि आठ, वीस मधून दहा गेले, दहा महिने. हे झालं, समजलं? आता हे बारा महिने हा परत रिपीट याला वापस देतो. का देतो, कसं देतो ते काही पाहायचं नाही, त्याचं काम झालं, हा वापस देऊन टाकतो.
दिला वापस? दिला का? नाही तर तुम्ही काय करणार, दोन हजार आठ आहे ना, तर एक दिला तर सात, तसं नाही, त्याने त्याचं काम झालं, त्याची वजाबाकी सोयीस्कर झाली. बारा आणि आठ वीस, वीस मधून दहा गेले दहा, वापस त्याचे त्याचे बारा महिने त्याला देऊन टाकले. याने घेताना एक वर्ष वापस घेतलं, म्हणजे दोन हजार आठ ला कोणी जात लावणार नाही. आणि वजाबाकी करायची, पंचवीस वजा आठ म्हणजे गणूचं वय आज सतरा वर्ष दहा महिने दहा दिवस. म्हणजे गणू या वर्षी काही पोलीस भरतील बसत. तुम्ही काढा तुमची, ज्याला नाही जमली त्याच्यासाठी मी आहेच. बोला. सोळा वर्ष, अच्छा एक घ्यावा लागेल मग. हा नऊ, बरोबर, सोळा वर्ष करावं लागेल, बरोबर. याने आजचा घेतला होता ना त्याच्याकडून, वापस जरी दिला तरी तो एक झालं. हे लक्ष द्या रे, इथे लक्ष द्या रे. दोन हजार आठ होता ना, मग हा नऊ झाला, मग पंचवीस मधून नऊ गेले सोळा, सोळा वर्ष दहा महिने दहा दिवस. आजच्या वापस दिला, पण इथे खाली एक घेतला होता ना त्याच्याकडून, लक्ष द्या. याने घेतला, घेतला का? अच्छा कोणी घेतला होता? याने घेतला होता. हा वापस दिला, याचं काम झालं ना, वापस दिला तर हा एक तो आला, समजताय का? मग इथे आपण आठचे सात करायचे नाही, आठ जसा तसा राहू द्यायचा आणि याने वापस दिलेला प्लस एक म्हणजे नऊ, म्हणजे हा गणेश आता सोळा वर्ष दहा महिने दहा दिवसाचा आहे. बरोबर आहे का रे? बरोबर, एकदम करेक्ट आहे, काहीच चुकलं नाही. आता आता हे पहिलं गणित होतं ना म्हणून थोडस झालं, परत एक सोडवू आपण, टेन्शन घ्यायचं नाही जास्त. लक्ष द्या रे, लक्ष द्या. ही तारीख चेंज होणार, ही तारीख चेंज होणार नाही. कोणाचं काढायचं आता? हा सांग. तीस अकरा. चाल लक्ष द्या रे, चांगला प्रश्न आहे हा. सगळ्यांनी वरती पहा आणि मग नंतर तुम्हाला काढायचं जे. लक्ष द्या, आता लक्ष द्या. काय करायचं इथं? सव्वीस मधून तीस जाईन का? याच्याकडून आजचा घेतला, घेतला, देणाऱ्याने काय दिला? देणाऱ्याने काय दिला? पण घेणाऱ्याने काय घेतले? आता महिना घेतला अकरावा, अकराव्या महिन्याचे दिवस, अकराव्या महिन्याचे दिवस घेतले तीस, घेतले का? तीस आणि सव्वीस झाले छप्पन्न, छप्पन वजा तीस, हे बाय तीस मधून तीस गेले, गेले, उरले किती? हे सव्वीस दिवस कन्फर्म झाले. काय केलं लक्ष दे, या सव्वीस मधून हा तीस जात नव्हता, या खालच्याकडून आपण आजच्या घेतला, घेतला का? देताना याने महिना दिला, पण याने घेताना काय घेतले? महिना कोणता होता? अकरावा, म्हणजे नोव्हेंबर महिना. नोव्हेंबर महिन्याचे दिवस म्हणून तीस. आता याचं काम झालं, याचं काम झालं का? वापस दिलं. वापस देताना त्याने तीस वापस दिले, म्हणजेच काय दिला? एक महिना दिला. म्हणजे टोटल अकरा होते, आता झाले. लक्षात आली का चूक आपली? चूक लक्षात आली का? त्याचं काम झालं, तो वापस करतो. आपल्या ओरिजिनल गणितामध्ये वापस देतो का तो? इथे त्याचे वय काढताना वापस दिलं, म्हणजे अगोदर अकरा महिने मायनस करायचे होते, आता वापस दिल्यामुळे किती? बारा महिने. आठ महिन्यामधून बारा महिने जातील का? याच्याकडून घेईन. कोणाकडून? घेताकडून. घेताना काय घेईन? वर्ष. घेताना काय घेईन? कन्वर्ट काय होईन? महिने. एक वर्ष म्हणजे बारा महिने. बारा आणि आठ, बारा आणि आठ, वीस मधून बारा गेले, आठ महिने. वापस एक, सहा होते, आता किती वजा होते? सात. पंचवीस तून सात गेले, हे आलं ॲक्युरेट. आता अठरा वर्ष आठ महिने सव्वीस दिवस. काढा तुम्ही प्रत्येकाचा आता ज्याचं त्याचं. हा, काढलं का? ॲक्युरेट ॲक्युरेट काढलं का? असं कोणी एका सरमल काढता नाही आलं, माझं काढून द्या. हे दिवसाचं परत सांगा. हे पहा, सव्वीस होते, सव्वीस वजा तीस होणार नाही, मग याला हातच्या घ्याव्या लागेल. हातच्या घेतला याच्याकडनं, हा कोण आहे? महिना. म्हणजे हा देताना नेहमी महिने देईल, डायरेक्ट एक महिना देऊन टाकला. कोणता? अकरावा, म्हणून तीस झालं. आणि वापस देताना याने महिना वापस केला, पण याने घेताना काय घेतला? एक महिना. हा, हे का ही वजाबाकी आली का नो? हे झाले छप्पन्न, छप्पन झाले. छप्पन मधून तीस गेले, सहाशे सहा, पाचातून तीन गेले दोन, म्हणून सव्वीस लिहिले. हम्म हा सांग सांग. सव्वीस आहे ना? सव्वीस आठ पंचवीस. बोल. सतरा दहा दोन हजार दहा. हे तर क्लिअर आहे. सव्वीस मधून सतरा गेले नऊ दिवस, आठ मधून दहा जाणार नाही, मग घेतले बारा महिने. बारा आणि आठ वीस तून दहा गेले, हे उत्तर आलं दहा महिने. याने घेतले होते वापस केले एक, दहाचा किती झाला? अकरा. पंचवीस मधून अकरा गेले, चौदा वर्ष दहा महिने.
पंचवीस मधून चौदा गेले, पंचवीस मधून अकरा गेले, चौदा ना. हा, दहा महिने पंधरा होऊन जाईल, नऊ दिवस. क्लिअर?